आज आपण आहे ना आवळ्याचा मोरावळा बनवायला रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आहे ना मी एक वाटी असे गावरान आवळे घेतलेले आहे, चांगले स्वच्छ धुवून घेतले, देठं काढून घेतले. आता आपल्याला ना पाणी उकळून घ्यायचं आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये एक वाटी आवळे टाकून आहे ना असं गॅस बंद करून झाकण लावून दहा मिनिटं चांगले पाण्यामध्ये ठेवायचे. बघू दहा मिनिटानंतर सॉफ्ट झाले तिथे लगेच गॅस बंद करायचे आवळे पाण्यात टाकल्यानंतर. नंतर गार झाले ना आवळे, मग आपण आवळ्याला असे टोचे मारून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे ना आवळ्यांना मी सगळे टोचे मारून घेतले, जेणेकरून आपला साखरेचा पाक आणि आवळ्याच्या आतपर्यंत मुरण्यास मदत होईल. तर मी एक वाटी आवळ्यासाठी नाही पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आवळे आणि साखर दोन्ही एकत्र कढईमध्ये मिक्स करून आता ह्याचा पाक करून घ्यायचा आपल्याला. पाक करताना साखरेमध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही, फक्त आवळे आणि साखर मीडियम गॅसवरती असं गरम करून घ्यायचं. बघू शकता साखर सगळी विरघळली, पाक तयार झालेला आहे. पाकामध्ये आवळे चांगले शिजलेत आणि पाक घट्ट व्हायला लागला असं की आपल्याला गॅस बंद करायचा. आपला मोरावळा तयार.